मित्रांनो नमस्कार. सबकेनबद्दल थोडंसं बोलणार आहे. <clears throat> मित्रांनो, गेल्या वर्षी आपण 6BA uracil किंवा लिओसिनचे किंवा कुठल्याही प्रकारचे ग्रोथ रिटार्डंट सबस्टन्सेसचे आपण गेल्या वर्षी स्प्रे घेतले नाही आणि गेल्या वर्षी आपल्याला हा प्लॉट जवळपास एकरी 13 टनापर्यंत आपला हार्वेस्ट झाला आणि याच्यामध्ये आपली एकरी 11 टनापर्यंत जवळपास एक्सपोर्ट हार्वेस्टिंग झाली मित्रांनो. तर गर्भधारणा हा फार छोटा विषय आहे माझ्या हिशोबानं, मला असं वाटलं. त्याच्यामुळे मी यावर्षी या प्लॉटला कम्प्लिटली मेन केनवर ठेवण्याचा निर्णय घेतला मित्रांनो. तर मेन केन आणि सबकेनमधला नेमका काय फरक आहे ते सांगण्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस पण द्राक्षाच्या कुठल्याही घडामध्ये स्प्राउटिंग होत असते त्यावेळेस त्याच्यामध्ये आणि त्या ॲनालॉजीमध्ये तीन गोष्टी एकसोबत बनत असतात. त्याच्यामधली पहिली गोष्ट असते ती म्हणजे शेंडा, म्हणजे आपला शूट. दुसरी गोष्ट असते ती बाळी, टेंड्रिल आणि तिसरी गोष्ट असते ती आपला घड म्हणजे आपला बंच. तर या तीन गोष्टी त्यावेळेस त्या डोळ्यामध्ये बनत असतात आणि ज्यावेळेस आपण सबकेन करतो त्यावेळेस तिथं पुढचा फ्लो थांबून त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितरित्या गर्भधारणा होते. पण तेच आपण मेन केनमध्ये जर काम करायचं मित्रांनो म्हणलं तर त्या काळामध्ये आपण तिथं वॉटर स्ट्रेस देतो आणि त्या ठिकाणी थोडंसं शूटला आपण सप्रेस करण्याचा प्रयत्न करतो फक्त वॉटर मॅनेजमेंटनं. तर त्या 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 गोष्टींमध्ये आपण जर सर्व केन मॅनेजमेंट किंवा बाकी सर्व जर कामगती आपण व्यवस्थित केलेली असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये चांगले रिझल्ट्स मिळतात मित्रांनो. तर सबकेनऐवजी मेन केन ठेवण्याचा निर्णय आपण त्या.